राधेच नाद करायच नाही स्वतःला आहेत पाहूया त्यांचं ज्ञान किती आहे स्वतःला शहाणा समजून तर मला हित छेडायचं नाही अरे जर का वळखली ही राधा तू चिडायच आज लाल बुंद होऊन जाशील तू इथे मग मात्र तू रडायच ना लक्ष असू द्या चाल तर तुमच्या सगळ्यांचा पाठ आहे सगळ्यांची पाठ तुम्ही एक हजार एक टक्का देणार ऐका का दोदरा नको दाऊ मला हा तोरा बोलतोय चा तू दे तू ऐक गवळ्याच्या हे पोरा बघते मी आज घडी तो सकी तो रडीला बघू होते कायदा तुझ्या संगे महारथी सांग मुकुटात मोती हे किती काय बोललो बुवा तुझ्याच्या मुकुटात मोती आहेत ना तू येऊन बोलशील काल कुलकुली वरून चिंकली ते तर जमणार नाही काय बोलतोय आ लक्ष असू दे मुकुटात मोदी हे किसी।

शूत्रधारी तू जगता नाही आरिपर नाचवी भवतानी पजारा चणिक बसारा चनिक बजार

contato. गणपतीची राधा

मुकुट मोती हे गोवा नक्कीच शांती किती मोठे आहेत ते या ठिकाणी